युवा नेते विशाल परब यांची भाजपमध्ये घरवापसी झाली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत त्यांचं निलंबन मागे घेण्यात आलंय. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून विशाल परब यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. खारेपाटण येथील शुक नदीला मंगळवारी पुराचं स्वरूप आलं. खारेपाटण येथील अनेक जोड रस्ते पुराच्या पाण्याखाली गेलेत. यामध्ये मच्छी मार्केट, कोंडवाडी रस्ता, जैनवाडी या रस्त्यांवरील वाहतूक बंद करण्यात आली. कुडाळ शहरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. शहरातील गुलमोहर हॉटेल आणि बाजारपेठेच्या मुख्य रस्त्यांवर पाणी साचलं होतं. मांडुकली इथं पुराचं पाणी रस्त्यावर आल्यानं गगनबावडा कोल्हापूर मार्ग बंद झाला. या मार्गावरील वाहतूक फोंडा घाटमार्गे वळवण्यात आली. कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यातील दुकानवाड रस्त्यावरील पूल पाण्याखाली गेला. यामुळे उपवडे, वसोली, साकिर्डे, आंजिवडे आणि शिवापूर या गावांची एसटी चारचाकी वाहनांची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. मालवणात मुसळधार पडलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत, तर शहरात सखल भागात पाणी साचलं होतं. कणकवली शहराच्या दोन्ही बाजूने जाणाऱ्या गड नदी आणि जानवली नदी या दोन्ही नद्या दुथडी भरून वाहत आहेत. नद्यांमधील पाण्याची पातळी वाढल्यामुळे अनेक रस्ते पाण्याखाली गेले आहेत. चिपी विमानतळावरून लवकरच विमानसेवा पूर्ववत होणार आहे. खासदार नारायण राणेंनी या संदर्भात पाठपुरावा केल्यानं केंद्राकडून मान्यता देण्यात आली आहे, अशी माहिती मंत्री नितेश राणेंनी दिली. कुडाळ शहरातील डॉन बॉस्को चर्चच्या इमारतीच्या प्रवेशद्वाराच्या भागात आग लागली. नगर परिषद आणि एमआयडीसीच्या अग्निशमन बंबानं आग विझवली. यात प्लास्टिक खुर्च्या जळाल्यानं नुकसान झालंय. शॉर्ट सर्किटनं ही आग लागल्याचा अंदाज आहे. हिंदळे बौद्धवाडी येथील प्रतिभा प्रभाकर हिंदळेकर आणि सुमित्रा महादेव हिंदळेकर यांचं सामायिक जुनं घर अतिवृष्टीमुळे कोसळलं. यात पन्नास हजारांचं नुकसान झालंय. वेंगुर्ल्यात पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. वेंगुर्ल्यात अनेक नद्यांच्या पाण्याच्या पातळीत वाढही झाली. पावसाचा बाजारपेठांवरही परिणाम झालाय. दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात प्रसूती झालेल्या महिलांना चक्क औषध साठा ठेवलेल्या रूममध्ये ठेवण्यात येत आहे, अशी माहिती डॉक्टर मसूरकर यांनी दिली. शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या उपस्थितीत माडखोल जिल्हा परिषद मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या जवळपास दोनशे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतलाय. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कर्मचारी यांना शासन सेवेत सामावून घेण्याचा निर्णय होऊन सव्वा वर्ष झालं तरी या कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेतलं नाही. याबाबत लक्ष वेधण्यासाठी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलं. वैभववाडी शहराचा बनवलेला विकास आराखडा गावकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा आहे, तो रद्द करण्यात यावा. तसं होणार नसेल तर आम्ही पदांचा राजीनामा देऊ, असा इशारा उपनगराध्यक्ष प्रदीप रावराणे, बांधकाम सभापती रणजित तावडे यांनी दिला.
सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी प्रारूप अधिसूचना जाहीर करण्यात आली आहे. यानुसार नगर परिषदेमध्ये वीस सदस्य असतील आणि त्यासाठी दहा द्विसदस्यीय प्रभाग तयार करण्यात आले. यामुळे आता नगरसेवकांची संख्या वाढणार आहे. कुडाळ शहरातील बेल नदीवरील पुलावर मोठं भगदाड पडल्यानं पुलाच्या बांधकामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. गेल्या अनेक दिवसांपासून या पुलावर ठेकेदाराकडून डागडुजीचं काम सुरू आहे. मुंबई गोवा महामार्गावरील झाराप पत्रादेवी बायपासवर मळगाव जोशी मांजरेकरवाडी इथं खासगी बसचा अपघात झाला. ती रस्त्याच्या कडेला कलंडली. झाडाला अडकल्यानं मोठा अनर्थ टळला आणि कोणतीही जीवितहानी झाली नाही. चिपळूणजवळील पिंपळी इथं हरियाणातील भरधाव थारनं समोरून येणाऱ्या रिक्षाला जोरदार धडक दिली. यात रिक्षेचा चक्काचूर झालाय. चालकासह रिक्षातील आईवडील, पाच वर्षांचा मुलगा जागीच ठार झालाय, तर थारचा चालकाचाही मृत्यू झालाय. अपघातानंतर थार समोरून येणाऱ्या ट्रकला धडकली. रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे चिपळूण शहरासह खेरडी परिसरात पुराचं पाणी शिरलंय. वाशिष्ठी नदीची पातळी धोका पातळीच्या वर वाहत आहे. यामुळे नदीकाठच्या भागात सतर्कतेचा इशारा दिला. राजापूर जवाहर चौक परिसरात पाणी आलंय. नगर परिषदेसह सर्व यंत्रणा कार्यरत आहेत. आपत्कालीन बोटही सज्ज ठेवण्यात आली आहे. मंडणगड तालुक्यात सातत्यानं पडत असलेल्या पावसामुळे तीन गावांमध्ये घरांची पडझड झाल्यानं एक लाख सत्तर हजार दोनशे चाळीस रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती तहसीलदार कार्यालयाकडून देण्यात आली आहे. गोव्यातील म्हापसा बाजारपेठेत भूमिगत वीज वाहिनी तुटल्यानं शकुंतलेच्या पुतळ्याजवळील रस्त्याला विजेचा करंट येऊ लागलाय. एका व्यक्तीला विजेचा धक्का बसल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलाय. विविध गुंतवणुकींसाठी आठ सामंजस्य करार आणि दोन रणनीतिक करार करण्यात आलेत. त्यातून महाराष्ट्रात तब्बल बेचाळीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होऊन अठ्ठावीस हजारांपेक्षा जास्त रोजगार निर्मिती होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. मंत्री संजय शिरसाट यांनी सिडकोच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात नवीन मुंबईतील बिवलकर कुटुंबाला पाच हजार कोटी रुपयांची एकशे पन्नास एकर जमीन देत मोठा आर्थिक फायदा मिळवल्याचा गंभीर आरोप रोहित पवार यांनी केलाय.